राष्ट्रीय रिपब्लिकन पक्षाचे राज्यस्तरीय संमेलन राष्ट्रीय अध्यक्ष अण्णासाहेब कटारे यांच्या अध्यक्षतेखाली माता रमाबाई आंबेडकर कॉलनी घाटकोपर मुंबई येथे मोठ्या उत्साहात संपन्न. विदर्भ, मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्र, मुंबई, ठाणे आदी भागातील राष्ट्रीय रिपब्लिकन पक्षाचे नेते पदाधिकारी या संमेलनास प्रामुख्याने उपस्थित होते. केंद्रीय सचिव श्रीकांतजी नायक, पुणे जिल्हा अध्यक्ष सचिन भाऊ साबळे, मुंबई प्रदेश प्रभारी वसंतराव वाघमारे, मुंबई प्रदेश नेते अशोकराव भोगले, जनसंपर्क प्रमुख सचिन भाऊ नांगरे, राज्य सचिव RB Jagtap, Thane महिला जिल्हाध्यक्ष रंजनाताई भांगे, दिवा रमेश भाऊ तुपे, मुंबई रिक्षा युनियन मेहमूद भाई शेख, मुंबई नेते बाबासाहेब खरात, नाका कामगार मुंबई सागरभाई पिल्ले, मुंबई नेते शंकरराव तांबे, मुंबई नेते हनुमंत सस्कर, महिला आघाडी कविताताई लष्कर, मुंबई नेते संदीप गांगुर्डे, युवा नेतृत्व बिपिन कटारे, हितेश भालेराव, नाशिक नेते प्रशांत कटारे, मुंबई घाटकोपर सचिन भिसे आदी पदाधिकारी नेते उपस्थित होते.
आंबेडकरांचा, राष्ट्रीय रिपब्लिकन पक्षाचा, राष्ट्रीय रिपब्लिकन पक्षाचा.
राष्ट्रीय रिपब्लिकन पक्षाचं राज्यस्तरीय कार्यकर्ता संमेलन आज रमाबाई कॉलनी घाटकोपर येथे अत्यंत उत्साहामध्ये संपन्न झालं. सदर संमेलनामध्ये आगामी होऊ घातलेल्या मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुकीच्या बाबतीत देखील चर्चा करण्यात आली आणि मुंबई महानगरपालिका ताकदीनं लढवण्याचा ठराव देखील आजच्या या संमेलनामध्ये पारित करण्यात आला. राष्ट्रीय रिपब्लिकन पक्षाने मार्च महिन्यापासून संपूर्ण महाराष्ट्रामध्ये संवाद दौरा सुरू केला आहे आणि संपूर्ण महाराष्ट्रात प्रत्येक जिल्ह्यामध्ये, तालुक्यामध्ये जाऊन कार्यकर्त्यांशी संवाद करून तिथले स्थानिक प्रश्न असतील, अडीअडचणी असतील, त्या सोडवण्याकामी देखील राष्ट्रीय रिपब्लिकन पक्ष जन आंदोलन उभा करणार आहे, असा देखील ठराव या ठिकाणी पारित करण्यात आला. राष्ट्रीय रिपब्लिकन पक्ष आगामी होऊ घातलेल्या महानगरपालिका, जिल्हा परिषद, पंचायत समितीच्या निवडणुकीमध्ये आमच्या तरुण कार्यकर्त्यांना आणि महिलांना आम्ही विशेषतः संधी देणार आहोत आणि त्या दृष्टिकोनातून राष्ट्रीय रिपब्लिकन पक्षाने उमेदवारांची चाचपणी देखील सुरू केलेली आहे. लवकरच आम्ही त्याबाबतचा अंतिम आढावा देखील घेणार आहोत. राष्ट्रीय रिपब्लिकन पक्षाने मुंबई महानगरपालिका लढवण्याचा निर्णय आज जाहीर केला आहे आणि राष्ट्रीय रिपब्लिकन पक्षाचं मुंबईमध्ये ज्या ज्या विभागामध्ये काम आहे, कार्यकर्त्याची फळी आहे, असेच वॉर्ड आम्ही लढवणार आहोत. मुंबईमध्ये राहणारा जो गरीब घटक आहे तो विशेषतः झोपडपट्टीमध्ये आणि गरीब वसाहतीमध्ये राहतो. त्यांचे अनेक जीवनमरणाचे प्रश्न अजूनही मुंबई महानगरपालिकेकडून सुटलेले नाही. या सगळ्या प्रश्नांना सोबत घेऊन राष्ट्रीय रिपब्लिकन पक्ष आगामी निवडणुकीमध्ये उतरणार आहे. सर्वच पक्ष आपापल्या परीने महानगरपालिकेच्या निवडणुकीकरता सज्ज झालेले आहे. आमचा राष्ट्रीय रिपब्लिकन पक्ष देखील सर्व ताकदीनिशी सज्ज झाला आहे आणि लवकरच महानगरपालिकेची निवडणुकीची तारीख जाहीर होण्याची शक्यता असल्याने त्या दृष्टिकोनातून आम्ही देखील तयारी करत आहोत.
महाराष्ट्राच्या आंबेडकरी चळवळीत आज राष्ट्रीय रिपब्लिकन पक्षाने एक उंची गाठलेली आहे. संपूर्ण महाराष्ट्रात खेडोपाडी, प्रत्येक गावात, शहरात, तालुक्यात, जिल्ह्यात राष्ट्रीय रिपब्लिकन पक्षाने अत्यंत कार्यकर्त्यांची अशी एक मजबूत फळी निर्माण करून संपूर्ण महाराष्ट्रात दौऱ्यांच्या माध्यमातून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे विचार, कर्मवीर दादासाहेब गायकवाड, छत्रपती शिवाजी महाराज, महात्मा ज्योतिबा फुले, अण्णाभाऊ साठे, बिरसा मुंडा, मौलाना आझाद सर्व महापुरुषांचे विचार हे प्रसार करण्यासाठी व रिपब्लिकन चळवळ मजबूत करण्यासाठी राष्ट्रीय रिपब्लिकन पक्षाच्या माध्यमातून राष्ट्रीय अध्यक्ष अण्णासाहेब कटारे, समस्त पदाधिकारी, कार्यकर्ते यांच्या माध्यमातून आज ही ऊर्जा मिळालेली आहे व पक्ष मजबूतीसाठी प्रत्येक कार्यकर्ता हा मेहनत घेत आहे. आगामी येणाऱ्या महानगरपालिकेच्या निवडणुकीत राष्ट्रीय रिपब्लिकन पक्षाच्या माध्यमातून युवा फळी ही मोठ्या प्रमाणात आपल्याला महापालिकेच्या निवडणुकीत दिसणार आहे. लवकरच युवकांचा रोजगाराचा मेळावा असेल, युवा जागर परिषद असतील, युवकांच्या मूलभूत प्रश्नांसाठी राष्ट्रीय रिपब्लिकन पक्ष हा अग्रेसर आहे. म्हणूनच आगामी असणाऱ्या महापालिकेच्या निवडणुकीत प्रत्येक विभाग वाईज आपण युवकांच्या बैठका घेणार आहोत. युवक कसे सक्षम झाले पाहिजे, प्रत्येक विभागासाठी आपण बैठक इंटरव्ह्यू देखील घेणार आहोत. पक्षाच्या माध्यमातून आपले जास्तीत जास्त नगरसेवक या मुंबई महापालिकेत निवडून येतात, त्यासाठी हा प्रयत्न चालू आहे. मुंबईच्या प्रत्येक एरियात, मुंबईच्या प्रत्येक भागात राष्ट्रीय रिपब्लिकन पक्षाने आता आपलं जाळं पेरायला सुरुवात केली आहे. जो युवक सक्षम असेल, जो युवकांनी युवकांच्या प्रश्नांसाठी लढा दिलेला असेल, अशा युवक युवतींच्या पाठीमागे खंबीरपणे राष्ट्रीय रिपब्लिकन पक्ष उभं राहून त्यांना निवडून आणण्यासाठीच प्रयत्न करतो.